त्याची शून्यातली नजर बरंच काही सांगत होती. एवढी वर्ष झाली तरी कधीही त्याच्या चेहऱ्यावर साधा ओरखडाही पाहिला नव्हता. स्वतःचं शल्य त्याने मनाच्या वारुळात असं काही लपवून ठेवलं होतं की कोणाची दिव्य दृष्टीही त्याला हेरू शकणार नाही. त्याचं वय जवळपास 67-68 वर्ष असेल. सुरकुतल्या पडलेला सावळा चेहरा, अर्ध टक्कल असलेलं, सोबतच कपाळाच्या शेवटी असलेली पांढऱ्या केसांची महिरप, दात पडलेले, डोळ्यातलं अंजनही अंधुक झालं होतं. त्याचं वृद्ध शरीर फक्त चालत होतं, ज्या दिशेने घेऊन जाईल त्या दिशेने. त्या वृद्ध शरीराचा दोर त्याच्या मुलाच्या हातात होता. किती झंझावती वळण घेतलंय माझ्या आयुष्याने. चंद्र चांदण्या राती दूरवर दिसणारा आल्हाददायी नीलप्रकाश अचानक मावळून गर्द काळ कुट्ट काळोख पसरावा तसं माझं आयुष्य झालं होतं तेव्हा, जेव्हा ऐन तारुण्यात माझी वसू म्हणजेच माझी पत्नी मला सोडून गेली होती. तेव्हापासून या लेकराला मीच वाढून जपलं आणि आता हाच मुलगा माझं या वृद्धावस्थेत लग्न लावून देतोय. कारण काय तर मला सोबत मिळावी, माझ्या आयुष्याला नवी दिशा मिळावी. त्यालाही माझी काळजी आहेच म्हणा. त्याने कधीही मला दुय्यम वागणूक दिली नाही. पण समाज खरंच मान्य करेल याला? एवढ्यात समोर ती येऊन उभी होती. जवळपास 60 वर्षाची असेल. तिचीही कथा फार काही वेगळी नव्हती. ऐन तारुण्यात तिला विधवेचं दुःख सहन करीत जीवन जगावं लागलं होतं. आपल्या कर्तृत्वावर तिने दोन्ही लेकरांना वाढवून त्यांच्या जीवनाची बाग यशशिखरांच्या फळांनी सजवली होती. तिच्या हातात केतकीच्या पुष्पमाळा होत्या. आजूबाजूला त्यांची मुले, सून आणि काही नातेवाईकही होते. आज तब्बल 40 वर्षानंतर त्याने पुन्हा अंगावर लग्नाचा कोट चढवला होता. लग्न थाटामाटात पार पडलं. To ani ti एकमेकांकडे पाहत होते. चेहऱ्यावर लाज, अस्थिर आणि अस्वस्थपणा तर होताच, शिवाय समाज मान्यतेचे अनेक प्रश्नही उभे ठाकले होते. ही गोष्ट समाज मान्य करेल की नाही ठाऊक नाही, पण आयुष्याच्या उतारवयात जेव्हा आपली लेकरं त्यांचं आयुष्य जगत असतात तेव्हा या एकाकी वृद्ध जीवांना एका नव्या दिशेची गरज असते, एखाद्याच्या सोबतीची. ती स्वतःशीच म्हणाली. त्यांच्या मनस्वी निशब्द शांततेत आप्तेष्टांचे हॅपी मॅरिड लाईफचे स्वर सर्वत्र दुमदुमत होते.